योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य चैवद्यकेनम योपाकरोत्तम प्रवरं मुनीन पतंजली प्रांजली लान तोष्मी पतंजलींचे ही प्रार्थना खर तर योगा सुरू असताना जी ऊर्जा निर्माण करते शरीराच्या बारीक सारी गोष्टीला ज्या शब्दातून स्पर्श होतो ते शरीर ते आरोग्य हे आपलं असतं आणि आपल्या आरोग्यावर आपलं जर कंट्रोल नसेल लक्ष नसेल किंवा आपण काळजी घेणार नसू तर या सगळ्या गोष्टी व्यर्थ आहेत असं म्हणायला हरकत नाही कारण योगा संबंधीच्या काही महत्वाच्या गोष्टी मी एक दहा मुद्द्यांमध्ये आपल्या समोर चर्चा करणार आहे त्या गोष्टी अशा आहेत तुमचं वय किती आहे तुम्ही स्त्री आहात की पुरुष आहात काहीच मायने राखत नाही तुम्ही निरोगी आहात का याला फार महत्व आहे छोटे मोठे बऱ्याच जणांचे विकार असतात काहीतरी पोटाचा आजार असतो गुडघ्याचा त्रास असतो पाठीच्या मनक्याचा त्रास असतो झोप व्यवस्थित येत नाही सतत तणावात किंवा कधी कधी तर ब्लड प्रेशरचा त्रास शुगर डायबिटीज असंख्य वेगळ्या वेगळ्या व्याधी परंतु या सगळ्यांना न गोळ्या औषध खाता काहीतरी उपाय असतीलच ना पण आम्ही ते करतो का नेहमी मी एक योगी शिक्षक म्हणून ज्यावेळेस एखाद्या ठिकाणी जातो किंवा एखाद्या वर्गावर जातो बऱ्याच लोकांशी चर्चा करतो ज्यावेळेस खाजगी चर्चा करतो आपण पहिल्यापासून ऐकत आलो ज्यावेळेस होईल त्यावेळेस बघू पण ज्यावेळेस झालेलं असतं त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते आणि मग या सगळ्या गोष्टीचा जर सारासार विचार करायचा म्हटलं तर सुरुवात ती आपल्यापासून करावी लागेल आणि ती सुरुवात आपण कशा पद्धतीने करतो हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि त्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायच्या आहेत किंवा त्याच्यावर चर्चा करायचे सर्वांना नमस्कार जय शिवराय मी संतोष शिंदे योग शिक्षक आहे आणि सुप्रभात योग साधन केंद्र मोहन नगर धनकवडी इथं आपला योगा वर्ग चालतो ऑनलाइन सुद्धा तुम्ही योगासाठी संपर्क साधू शकता बॉक्स बॉक्समध्ये मी माझा नंबर संबंधीचा टाकलेला असतो परंतु आपण आरोग्यासाठी थोडं अपडेट राहणं गरजेचं आहे काय होतं योगामुळं काय होतं प्राणायाममुळं योगामध्ये तुम्ही सहभागी असाल किंवा नसाल परंतु जर नसाल तर तुम्ही काय तिथं तुम्हाला मिळतं तुम्हाला सगळ्यात मोठी तुमची शारीरिक संपत्ती कशी चांगली ठेवायची याच चांगली चांगली लोक ज्ञान देतात तुम्ही जिथं जाता तिथं पण शारीरिक सु, सुधारणा आरोग्याच्या कशा पद्धतीनं होतात या काही मुद्द्यांवर दहा मुद्दे आहेत आणि दहा मुद्द्यांवर आपल्याला चर्चा करायची आहे त्यातला पहिला मुद्दा शारीरिक आरोग्याची सुधारणा या मुद्द्यावर आपण चर्चा करत असताना नेहमी आपल्या वयानुसार जर विचार केला तर लहानपणी एक ते दहा वर्षापर्यंत आपल्याला थोडा शारीरिक व्यायाम असतो परंतु दहा बारा वर्षानंतर ज्यावेळेस आपण वीस वर्षापर्यंत ग्रहित धरू हळूहळू शाळेचे विद्यार्थी ज्यावेळेस महाविद्यालय जातात व्यायाम कमी होतो ज्यांना सवय असते ते कसरत करतात किंवा जे खेळाडू असतात ती जर मंडळी सोडली तर बाकीच्यांचं काय हळूहळू आपलं हळूहळू शरीर हे कडक व्हायला लागतं परंतु या योग प्राणायाम मुळे किंवा योगामुळे तुमचं शरीर लवचिक होण्यासाठी फार मदत वाढते आणि तुमची लवचिकता वाढते ही सगळ्यात सकारात्मक गोष्ट आहे ज्यांना पाठीचा त्रास आहे ज्यांना मानदुखीचा त्रास आहे ज्यांना सांधेदुखीचा त्रास सा आहे यावर एक सर्वोत्तम उपाय म्हणजे योगा तुम्ही कुठल्याही डॉक्टरकडे जा म्हणजे मानदुखीचा त्रास असू द्या पाठीच्या मनक्याचा त्रास असू द्या सांधेदुखीचा त्रास असू द्या तुम्हाला ते डॉक्टर व्यायामच करायला सांगतात गोळ्या औषध पेनकिलर तात्पुरत्या देतात याच्यावर मात जर करायची असेल तर तुम्हाला योगाशिवाय पर्याय नाही सगळ्यात महत्वाचं काय पोटापासून सगळे विकार सुरू होतात आम्ही काहीही खातो कितीही खातो कशाही पद्धतीने खातो पण या शारीरिक आरोग्य सुधारणेमध्ये तुमचे पोटाचे जे काही विचार विकार असतात ज्या अडचणी असतात किंवा पोटामुळेच तुमचं वजन वाढत किंवा पोट सुद्धा वाढत या सगळ्या गोष्टी हळूहळू कमी करण्याची ताकद या योगामध्ये आहे आणि सगळ्यात महत्वाचं तुमचं शरीर कशावर चालतं मशीन कोणती आहे तुमची तर आपलं हर्ट आपलं हृदय जितकं निरोगी राहील चांगलं राहील तितकंच आपल्याला ते महत्वाचं असतं हे वेगळं सांगायची गरज नाही म्हणून या सगळ्या गोष्टीचा जर बारकाईनं विचार केला तर त्या गोष्टी निरोगी ठेवण्यासाठी सुद्धा फार महत्वाचा फायदा या योगाच्या माध्यमातून होतो दुसरा महत्वाचा मुद्दा आहे ती म्हणजे मानसिक शांतता किंवा तणाव जीवन प्रत्येक व्यक्ती हा तणावातून जातो मानसिक समाधान नाही शांतता अजिबात नाही मुळात आम्ही समाधानीच नसतो अगोदर हे पाहिजे असतं हे मिळाल्यानंतर हे पाहिजे हे मिळाल्यानंतर ते पाहिजे आणि सतत व्यस्त राहायचं सतत धावपळ करत राहायची केलीच पाहिजे त्याच्याबद्दल काही दुमत असायची काही कारण नाही परंतु हे सगळं पाहिजे असतं त्यावेळेसच आम्हाला ते, ते सकारात्मक पद्धतीनं कसं घेता येईल तणावमुक्तीतून कसं जाता येईल ते योगाच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये वेगळी बदल होत असतात ट्रेस हार्मोन्स योगा तुमचा जर सातत्य असेल प्राणायाम व्यवस्थित असेल तर ट्रेस हार्मोन्स हा हे हळूहळू कमी होतात किंवा तणावमुक्त जर राहायचं असेल तर मनशांती असेल स्थिर आणि सकारात्मकता या सगळ्या गोष्टीतून राहते आणि मन शांत असेल तर आपोआप सगळ्या गोष्टी सहज पद्धतीने आपण चेस करू शकतो चिंता असेल नैराश्य असेल चिडचिड असेल बऱ्याच वेळा या सगळ्या गोष्टी होत असतात मग ह्या सगळ्या गोष्टी घालवायच्या कशा तर योग साधनेची किंवा प्राणायामची फार मोठी जोड आहे आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमची जर तुमच्या मनावर कंट्रोल असेल अर्थात मन शांती असेल शांतता असेल तर निर्णय क्षमता सुद्धा तुमची वाढते किंवा एकाग्रता सुद्धा वाढण्यासाठी प्रचंड मदत होते हे तुम्हाला आता काही आहे का याच्यामध्ये औषध गोळ्या वगैरे काही सांगितले का नाही तर ते ते व्यायाम ते ते प्रकार आणि त्याच्यासाठी तुमच्याकडे असणारा वेळ फक्त देणं अपेक्षित आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची दुसरी गोष्ट काय अर्थात माझा तिसरा मुद्दा कोणता आहे तर तुमची श्वसन यंत्रणा श्वसन क्षमता तुमची चांगली जर सुधारली तर ते फार गरजेचे असतात तुमचं हृदय तुमची श्वसन नलिका नासिका तर हे सगळं प्राणायाम होतं प्राणायामचे हे सगळे फायदे आहेत कारण जर व्यवस्थित प्राणायाम केला तर फुफ्फुसाची क्षमता वाढते श्वसनाचे विकार कमी होतात दमा वगैरे ज्यांना असतो तो दमा निघून जातो बऱ्याच जणांना अलर्जी वेगळ्या वेगळ्या गोष्टीची असते या सगळ्या गोष्टी कमी होतात औषध गोळ्यांची गरज नाही शरीरावर किती आघात करणार त्याच्यापेक्षा जर या गोष्टी केल्या तर बरे हे आपल्या आसपास कुठं तरी सुरू असतं नसेल कुठं तुमच्या मोबाईलवर मीच लाईन जर तुमचं घेत असेल किंवा माझ्यासारखी हजारो शेकडो लोक घेतात परंतु बेसिक माहिती या सगळ्या गोष्टीतून आपल्याला मिळाली पाहिजे म्हणून श्वसनाचे जे काही विकार असतील प्राणायाम मधून चांगल्या पद्धतीनं ते दूर होतात आणि श्वसन क्रिया तुमची अत्यंत सुधारते आणि सगळ्यात महत्वाचं प्राणायाममुळं तुमचं संपूर्ण शरीर मी संपूर्ण शरीर म्हणतोय याला ऑक्सिजन अत्यंत सुंदर पद्धतीनं मिळतं ऑक्सिजन लेवल ही सुधारते आणि शरीराला सकारात्मक ऊर्जा जर पाहिजे असेल तर ती तुमच्या ऑक्सिजनमधून मिळते आणि सगळ्यात महत्वाचं तुमची इम्युनिटी पॉवर ही नैसर्गिक दृष्ट्या मजबूत होते चांगल्या पद्धतीनं मिळते आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला कुठे मिळणार आहेत या सगळ्या गोष्टी तुम्हाला याच ठिकाणी मिळणार आहेत जिथं तुम्ही योगा प्राणायाम करा चौथा महत्वाचा मुद्दा आहे जो बऱ्याच जणांना त्रासदायक असतो आणि हा मुद्दा बऱ्याच जणांशी निगडीत आहे म्हणून मी त्रासदायक असतो ते म्हणजे वाढलेलं वजन फिटनेस याच्याकडे आम्ही शंभर टक्के दुर्लक्ष एकदा लग्न झालं महिला असतील की पुरुष असतील वजन वाढायला लागतं काही मुलामुलींचं सुद्धा वजन वाढलेलं असतं म्हणजे जिथं साठ सत्तरच्या दरम्यान ठेवायचं असतं तिथं नव्वद शंभरी असते मग हे सगळं जर रिवर्स आणायचं असेल जेवढी उंची असेल त्याला साजेस वजन अपेक्षित असतं किंवा एक सुडोल सडपातळ शरीर जर अपेक्षित असेल तर तुम्हाला या योग प्राणायामची फार गरज आहे आणि योगामध्ये तुमचं जेवढं एक्झर्शन होईल छोटे छोटे आणि चांगले व्यायाम जर तुम्ही केले आणि त्या पद्धतीनं जर तुम्ही वेळ दिला तर सगळ्यात महत्वाचं की तुमचं शरीराचे मेटाबॉलिझम जे आहे ते चांगल्या पद्धतीनं वाढतं वजन कमी करण्यासाठी नियंत्रित ठेवण्यासाठी योगा आणि त्याची आसनं फार महत्वाची ठरतात महत्वाची आहेत सुद्धा आणि सगळ्यात महत्वाचं शरीर तुम्ही गोरे आहात की काळे आहात याला काही महत्व नाही तुम्ही शारीरिक दृष्ट्या आकर्षक असणं किंवा एक तंदुरुस्त असणं हे फार मोठी संपत्ती आहे म्हणून आरोग्य धन संपदा हे का म्हटलं जात तुम्ही आहात त्या स्थितीमध्ये तुम्ही जर चांगले दिसणार असाल आकर्षक दिसणार असाल दिसले पाहिजे यासाठी जर चांगल्या पद्धतीने सकारात्मक प्रयत्न केले तर ते सगळ्या गोष्टी चांगल्या होतात आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही जिमला जाता किंवा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वे एक्झरसाइज करता त्या तुलनेमध्ये इथं मात्र कष्ट कमी लागतात जिमला तुम्हाला ताकदच लावावी लागते योगामध्ये तेवढी ताकद लावायला लागत नाही पण फायदा मात्र जास्त होतो याचा अर्थ जिम लावली पाहिजे का तर लावली पाहिजे शारीरिक कसरत ही किती पाहिजे त्या त्या वयाच्या नुसार स्त्री असतील की पुरुष असतील मुलं असतील की समवयस्की लोक असतील या सगळ्यांनी या सगळ्या गोष्टी सांभाळून केल्या पाहिजेत आणि त्याच्या पुढची गोष्ट म्हणजे पाचवा महत्वाचा मुद्दा जो फार गरजेचा आहे तो म्हणजे तुमची झोप झोपेची जो गुणवत्ता वाढवण्यासाठी काही गोष्टी फार महत्वाच्या आहेत आणि त्याच्यामुळं तुम्हाला या योग साधनेमुळं तो फार महत्वाचा फायदा असतो तुम्ही सात आठ तास कमीत कमी सात तास तरी तुमच्या शरीराला झोप अपेक्षित असते आणि मग या सगळ्या झोपेची गुणवत्ता अजून चांगली करायची असेल तर अनिद्रा कमी होते म्हणजे निद्रा अपेक्षित असते ज्यांना त्याच्यामुळे चिडचिड त्याच्यामुळे ताणतणाव वाढतो आणि त्याच्यामुळे मग आपण नको त्या गोष्टी करतो हे सगळं रिव्हर्स करायचं असेल आणि शांत झोपायचं असेल तर मग तुम्हाला योग साधनेची फार महत्वाची जी गरज आहे ती तुमची शरीराची शारीरिक कसरतीतून गरज भागवली जाते आणि सगळ्यात महत्वाचं झोप वरवरची झोप अपेक्षित नाही हात की उठायची असे नाही तर तुम्ही गाड झोपे मध्ये गेले पाहिजे शांत पाहिजे ती झोप तुम्हाला याच्यामधून मिळू शकते एकदा पडले की तुमचा कोटा झोपेचा पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही झोपेतून उठणारच नाही ही स्थिर झोप शांत झोप खरी झोप गाड झोप महत्वाची आहे ते याच्यातून मिळू शकते आणि तुम्ही उठल्यानंतर तुमचं शरीर हलकं वाटायला लागतं किंवा ताजे एक ऊर्जात्मक शरीर तुम्हाला ते जाणवतं आणि हे अपेक्षित सगळं तुम्हाला या सगळ्या गोष्टीतून मिळतं सगळ्यात महत्वाचा सव्वा मुद्दा आहे तुमच्या हार्मोन्स मध्ये बदल होतात आणि ते बॅलेन्स राहण्यासाठी फार महत्वाची होते आणि सगळ्यात महत्वाचं ज्या महिला भगिनी असतात म्हणजे त्यांच्यामध्ये या सगळ्या गोष्टी फार अपेक्षित असतात कारण महिलांमध्ये पीसीओडी अर्थात पीसीओएस वर एक चांगला परिणाम या योग साधनेच्या माध्यमातून होतो बऱ्याच महिलांना थायरॉइडचा त्रास असतो त्याच्यामुळे सुद्धा जाडी वगैरे वाढत असते कशावर त्यांना ताण सगळ्या गोष्टी होत असतात तर ते सुद्धा नियंत्रण ठेवण्यासाठी मदत होते आणि स्विंग्स कमी होतात म्हणजे या सगळ्या गोष्टी जर महिलांसाठी सकारात्मक साक असेल तर खास करून जास्तीत जास्त योगाचा जर फायदा कोण घेत असतील तर माझ्या मते मी ऑब्झर्व करतो ह्या महिलाच या सगळ्या ह्याच्यामध्ये जास्त त्या सकारात्मक पद्धतीनं या सगळ्या गोष्टीचा फायदा घेत असतात आणि तो फायदा खरं तर फार अपेक्षित आहे असं म्हणलं तर वावग ठरणार नाही सगळ्यात महत्वाचा सातवा महत्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या सकारात्मकता आत्मविश्वास वाढण्यासाठी या योगाच्या माध्यमातून फार मदत होते कारण नियमित व्यायाम केल्याने तुमचं मन प्रसन्न राहतं विचार प्रसन्न राहतात त्वचेमध्ये सुद्धा तुम्हाला बदल जाणवतो आणि तसा नियमित योगा तुमच्या सकारात्मक आत्मविश्वासातून त्या सगळ्या गोष्टी मिळतात सकारात्मक विचार त्या ठिकाणी जाणवतात रागावर प्रचंड नियंत्रण येतात आणि आत्मविश्वास प्रचंड वाढतो या सगळ्या गोष्टीचा खजिना तुम्हाला या सगळ्या ह्याच्यामधून मिळू शकतो आठवा महत्वाचा मुद्दा तो म्हणजे तुमची इम्युनिटी मी मगाशी सांगितलं की प्रतिबंधक शक्ती जी मजबूत पद्धतीनं तुम्हाला मिळते वाढते शरीरातलं जे टॉक्सिन आहे न्यूट्रल त्या ठिकाणी कमी करण्यासाठी फार मदत होते आजार पाडण्याची क्षमता फारच कमी होते म्हणजे तुम्ही निरोगी राहण्यासाठी प्रयत्न करता तर मग आजारपणासाठी किंवा आजार पाडण्यासाठी तुम्हाला तिथे चान्सेस मिळत नाही आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये सिझनेबल ज्या काही गोष्टी असतात म्हणजे ऋतुमानानुसार ज्या काही बदल होत असतात तसेच तुमच्या शरीरात सुद्धा योग्य पद्धतीचे बदल जाणवतात आणि ही फार सकारात्मक गोष्ट आहे आणि ती वयोमानानुसार जाणवणारी असते म्हणजे वातावरण बदललं की सगळ्या गोष्टी शारीरिक थोडं तुम्हाला जाणवायला लागतं परंतु इथं मात्र विरुद्ध पद्धतीने या सगळ्या गोष्टी हे होतं आणि सगळ्यात महत्वाचा नववा नववा मुद्दा की वयोमानानुसार बऱ्याच त्रास असतो वयोमानानुसार तुम्हाला वेगळ्या वेगळ्या व्याधी हे होतात त्या बऱ्यापैकी कमी होण्यासाठी मदत होते म्हणजे बऱ्याच जणांना गुडघ्याचा त्रास असतो किंवा हाडांची झीज झालेली असते परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये हाडांची ताकद मजबूत पद्धतीनं वाढते साखर साखर असेल शुगर आपल्या शरीरातले किंवा बीपी शंभर टक्के नियंत्रणात राहण्यासाठी मदत होते आणि वाढतं वय हे आपल्याला माहीत असतं परंतु ऊर्जा शरीरातला आत्मविश्वास मात्र तरुणांना लाजवेल अशा पद्धतीनं वाढतो मग सकारात्मक गोष्टीनं याच्याकडे पाहिलं तर बिघडलं कुठं आणि सगळ्यात शेवटचा दहा महत्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या जीवनशैलीचा दर्जा सुधारतो आपोआप राहणीमान विचार आणि सगळ्या गोष्टी सकारात्मकता ऊर्जात्मक विचार आणि शरीर या सगळ्या गोष्टी तुम्हाला पॉझिटिव्ह ठेवतात कारण रोजच्या आयुष्यात या सगळ्या गोष्टीमुळं तुम्हाला एकदम शांतता किंवा एक सकारात्मकता निर्माण होते बऱ्याच जणांना कामाचं प्रेशर असतं पण तुम्ही जर या सगळ्या गोष्टीशी कनेक्टेड असाल योग साधनेशी प्राणायामशी जर तुमची जोड मजबूत असेल तर तुम्हाला जे प्रेशर येतात अतिरिक्त ताण हा संपूर्ण ताण कमी होतो ताण हा राहणार नाही अशा पद्धतीने हे सगळं होतं आणि आपोआप आपण आपल्या कुटुंबात आपल्या परिवारात मित्रपरिवारात नातेसंबंधात आपण मग मिळून मिसळून राहतो कारण आपण त्या ताण ताणतणावात तणावात कमी राहतो आणि आपोआप तुम्ही त्यांच्यात मिसळले की आपल्यावर जो काही ताणतणाव येणार असतो तो, आप तो सुद्धा कमी होतो आणि संपूर्ण जीवन अधिक म्हणजे सुरळीत संतुलित आणि निरोगी राहण्यासाठी मदत होते हे महत्वाचे दहा फायदे आपल्याला या माध्यमातून नक्कीच फायदा देणारे आहेत त्याच्यात तुमचं म्हणजे नुकसान तर शून्यच आहे आणि फायदा मात्र प्रचंड आहे म्हणून स्वतःला थोडं आरशासमोर उभे राहिल्यानंतर स्वतःकडे पहा स्वतःच्या सकारात्मक विचाराने या सगळ्या गोष्टी करा ऑनलाईनच्या माध्यमातून असेल तुम्हाला इथं नंबर किंवा डिस्कशन बॉक्समध्ये हे सगळ्या गोष्टी मिळतीलच पण तुम्ही जिता असाल त्या ठिकाणी कुठेतरी योग वर्गाशी जॉईन व्हा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करा निरोगी रहा, मस्त रहा, धन्यवाद संतोष शिंदे पुणे